बातमी क्रिकेटची. सिडनी इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर मालिकेतल्या पाचव्या आणि अंतिम कसोटी क्रिकेटमध्ये आज दिवसअखेर ऑस्ट्रेलियानं एक बाद नऊ धावा केल्या होत्या. भारताच्या पहिल्या डावात झालेल्या एकशे पंच्याऐंशी धावांनंतर ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या डावाची सुरुवातही अडखळत झाली. धावपट्टीवर फलंदाजीला आलेला ऑस्ट्रेलियाचा सलामीवीर उस्मान ख्वाजा अवघ्या दोन धावा करून माघारी परतला. जसप्रीत बुमराहच्या चेंडूवर राहुलनं त्याला झेलबाद केलं. भारताच्या फलंदाजांनाही आजच्या दिवसात सूर गवसला नाही. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीला आलेल्या भारतीय संघाची सुरुवात निराशाजनक झाली. सुरुवातीच्या काही वेळातच भारताचे निम्म्याहून अधिक फलंदाज तंबूत परतले. रिषभ पंतच्या चाळीस धावा वगळता इतर फलंदाज झटपट बाद झाले. ऑस्ट्रेलियाच्या स्कॉट बोलंडनं सर्वाधिक चार गडी बाद केले. त्यानंतरही भारतीय फलंदाजांचा बाद होण्याचा सपाटा सुरूच राहिला. आजच्या सामन्यात कर्णधार रोहित शर्मा खेळत नसून संघाचं कर्णधारपद जसप्रीत बुमराहकडे आहे.